लीलावती रुग्णालयात काळ्या जादूचा प्रयोग?
इस रूम में कुछ black magic करके आर्टिकल्स कुछ फ्लोर के नीचे दबाए गए हैं।
8 कलश, मानवी केस आणि हाडं सापडली.
फ्लोरिंग को खोदा गया और उसके नीचे से 8 कलश निकले, जिसमें कुछ ह्यूमन रिमेन्स, ह्यूमन बाल थे, बोन्स थी, इस प्रकार की वस्तुएं, कुछ चावल, कुछ और इतर वस्तुएं जो काले जादू के लिए यूज की जाती हैं, black magic के लिए यूज की जाती हैं, वो वस्तुएं निकली।
मुंबईतील अनेक बडे नेते, बॉलिवूड कलाकार ज्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल होत असतात ते लीलावती रुग्णालय सध्या वेगळ्याच कारणासाठी चर्चेत आलंय. लीलावती रुग्णालयात चक्क काळ्या जादूचा प्रयोग झाल्याचा दावा रुग्णालयाच्या ट्रस्टींनी केलाय. रुग्णालयाचे कार्यकारी संचालक असलेल्या परमबीर सिंग यांनी पत्रकार परिषदेत नेमकं काय सांगितलं ते एकदा पाहूयात, मग प्रकरण समजून घेऊ.
कुछ एम्प्लॉयज थे, उन्होंने आके बताया कि जिस रूम में आप बैठते हैं, प्रशांत भाई बैठते हैं या मिसेस चारू मेहता बैठती हैं, इस रूम में कुछ black magic करके आर्टिकल्स कुछ फ्लोर के नीचे दबाए गए हैं। तो पूरे प्रिकॉशन लेते हुए विटनेसेस की प्रेजेंस में वीडियोग्राफी करते हुए वो फ्लोरिंग को खोदा गया और उसके नीचे से 8 कलश निकले, जिसमें कुछ ह्यूमन रिमेन्स, ह्यूमन बाल थे, बोन्स थी, इस प्रकार की वस्तुएं, कुछ चावल, कुछ और इतर वस्तुएं जो काले जादू के लिए यूज की जाती हैं, black magic के लिए यूज की जाती हैं, वो वस्तुएं निकली। 8 इस प्रकार के कलश नीचे से निकले। पूरा ये वीडियोग्राफी की गई, सील किए गए वो आर्टिकल्स। उसके बाद हमने बांद्रा पुलिस स्टेशन को अप्रोच किया कि ये जो महाराष्ट्र का एक एक्ट है, black magic and evil practices and inhuman practices का एक्ट, उसके तहत इसमें गुना दाखिल किया जाए। जब गुना दाखिल नहीं हुआ तो हम वापस ऑनरेबल मजिस्ट्रेट की कोर्ट में गए कि इसके पुलिस को आदेश दिया जाए, लेकिन ऑनरेबल कोर्ट ने इसमें पुलिस को आदेश ना देते हुए खुद ही इंक्वायरी इसके केस में शुरू कर दी है। जो बीएनएसएस का नया सेक्शन I think 228 है, कोर्ट ने इसमें इंक्वायरी ऑलरेडी शुरू कर दी है। तो एक कोर्ट ने भी इसका बहुत ही गंभीरतापूर्वक इसका कॉग्निजेंस लिया है।
लीलावती रुग्णालय ट्रस्टच्या माजी सदस्यांकडून कार्यभार स्वीकारल्यानंतर नव्यानं नियुक्त झालेले ट्रस्टी प्रशांत मेहता यांना रुग्णालय व्यवस्थापनात काही त्रुटी आणि गैरप्रकार आढळून आला. रुग्णालयाच्या माजी विश्वस्तांनी पुरवठादार कंपन्यांना हाताशी धरून कोट्यवधी रुपयांची अफरातफर केल्याचा आरोप प्रशांत मेहता यांनी केलाय. इतकंच नव्हे तर मेहता यांच्या कुटुंबियांविरोधात काळ्या जादूचा प्रयोगही केला गेला, अशीही माहिती कर्मचाऱ्यांकडून प्रशांत मेहता यांना कळाली.
याच माहितीच्या जोरावर मेहता यांच्या कार्यालयात खोदकाम केलं असता त्यात एकूण 8 कलश, मानवी केस, हाडं, तांदूळ अशा प्रकारे काळी जादू करण्यासाठीचं जे साहित्य असतं ते सापडलं असल्याची माहिती परमबीर सिंग यांनी पत्रकार परिषदेत दिली. परमबीर सिंग हे लीलावती रुग्णालयाचे सध्याचे कार्यकारी संचालक आहेत. याबाबत वांद्रे पोलीस ठाण्यात माजी विश्वस्तांसह एकूण 17 जणांवर गुन्ह्याची नोंद केली गेली आहे. दरम्यान माजी ट्रस्टी हे दुबई आणि बेल्जियममध्ये असल्याची माहिती परमबीर सिंग यांनी दिली. या ट्रस्टींनी आपल्या कार्यकाळात जवळपास 1250 कोटी रुपयांचा घोटाळा केला असून हा वैद्यकीय क्षेत्रातील आतापर्यंतचा सर्वात मोठा घोटाळा असल्याचा दावा विद्यमान संचालक प्रशांत मेहता यांनी केला आहे. या व्यतिरिक्त गुजरातमधील भागलपूरमध्ये या ट्रस्टचं लहान हॉस्पिटल आहे. प्रशांत मेहता यांच्या आजीने भविष्यात नवीन हॉस्पिटलच्या उभारणीसाठी सोने, चांदी आणि हिरे लॉकरमध्ये ठेवले होते, पण माजी विश्वस्तांनी ते दागिने देखील पळवून नेले असून त्याची बाजारातील किंमत 44 कोटी रुपये असल्याचाही दावा प्रशांत मेहता यांनी केला आहे. दरम्यान मेहता कुटुंबियांचं वाईट व्हावं यासाठी त्यांच्या केबिनमध्ये काळ्या जादूचा प्रयोग केल्याच्या दाव्यानं एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आता थेट कोर्टानं दखल घेतली असून चौकशीला सुरुवात केली गेली आहे. यात आता आणखी कोणकोणती माहिती समोर येते हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.